Kolhapur जिल्ह्यात कोबी पिकाचं उत्पादन मोठ्या प्रमाणात होत आहे. मात्र कोबीला योग्य दर मिळत नाहीये. त्यामुळे कोबी उत्पादक शेतकऱ्यांचं आर्थिक गणित पूर्णपणे बिघडलंय. Panhala तालुक्यासह Kolhapur जिल्ह्यातील अनेक शेतकरी कोबी पीक घेत आहेत. काही ठिकाणी उसाच्या सरीमध्ये कोबी अंतर्गत पीक म्हणून घेतलं जातं. जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात कोबीचं उत्पादन होत आहे, पण उत्पादन खर्चाच्या तुलनेत कोबीला भाव मिळत नाही. गेल्या आठवड्यात ज्या कोबीच्या गड्ड्याचा दर 20 रुपये होता, त्याच कोबीचा दर 5 ते 7 रुपयांपर्यंत घसरलाय. एकूणच कोबी उत्पादक शेतकऱ्यांचं आर्थिक गणित पूर्णपणे कोलमडून गेलंय.
आमचे 20 गुंठ्यातला कोबीज सध्या काढणी चालू आहे, पण ह्यावर्षी शेतकऱ्यांनी भरपूर प्रमाणात कोबीज केल्यामुळे कोबीजला म्हणावा तसा भाव मिळत नाही. सरासरी गड्डा हा 20 रुपयाने जायला पाहिजे होता, पण त्याला 5 ते 7 रुपये असा भाव मिळतो आहे. त्याच्यामुळे सध्या ह्यावर्षी कोबीजाचं उत्पादन हे तोट्यातली शेती झालेली आहे.